कुणब्यांचे बोगस दाखले काढून सर्वात जास्त ओबीसी आरक्षणाच्या राजकीय आरक्षणाच्या सत्यानाश कुठं झाला असेल तर तो पश्चिम महाराष्ट्रात, विशेष करून सांगली जिल्ह्यात झालेला आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्रात हा ओबीसीचा महा एल्गार मेळावा व्हावा अशी अनेक महिन्यापासून अनेक कार्यकर्ते इच्छा होती आणि त्याप्रमाणे येत्या अकरा ऑगस्टला या सांगलीमध्ये तरुण भारत स्टेडियमला ओबीसीचा महाएल्गार मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी त्या जिल्ह्यातून एक लाख ओबीसी बांधव त्या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि हा पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र ओबीसीचा महाएल्गार जो आहे तो आता सांगलीतून या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी जरांगेने ऐंशी टक्के बोगस दाखले घेऊन मराठा घुसवलेला आहे ओबीसीमध्ये, अशा प्रकारच्या उल्लंघना केलेली आहेत. आता वीस टक्के सगळ्या सोयऱ्याचा जी आर त्या ठिकाणी काढून बाकीचाही घुसवणार आहे. अशा प्रकारे हे केल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे. मूळ मराठा आरक्षणाला कुणीही विरोध केलेला नाही. पन्नास टक्क्याच्या वरती जो सकल मराठा अठ्ठावन्न मोर्चे होते त्यांची मागणी होती की आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे, कुणाचं हिसकावून घ्यायचं नाही, ओपन कॅटेगरीमध्ये पन्नास टक्क्याचं आम्हाला आरक्षण द्या. ते त्यांना देण्यासाठी आम्ही विरोध केला नाही, आम्ही भाषणे केली, आम्ही त्यांना सहकार्य केलं. परंतु जरांगे आल्यापासून हा वाद जो आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा जो आहे हा वाद पुन्हा उफाळून आलेला आहे. त्याचं कारण हे आहे की जरांगेनी माग जरांगेने एकच मागणी लावून धरली आहे की सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणब्यांचे दाखले देऊन या ठिकाणी ओबीसीमध्ये घुसवलं गेलं पाहिजे. ह्या मागणीमुळं या ठिकाणी ओबीसी उद्विग्न झालेला आहे. एक मोठा भाऊ म्हणून आतापर्यंत आम्ही त्यांना विश्वास विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं, त्यांचे आमदार खासदार निवडून आले, परंतु शेवटी आमच्या मुलाबाळांच्या भविष्य जे आहे, आरक्षण जे आहे, त्या आरक्षणावरच हे उठल्यामुळं हा वाद.
सर्व जाती धर्मातल्या बारा बलुतेदारांना घेऊन ओबी ओबीसी बांधवांचा मेळावा घ्यायचा ठरवला आहे. या मेळाव्यासाठी या राज्याचे मंत्री छगन भुजबळ साहेब, काँग्रेसचे मंत्री वडे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब आणि पंकजाताई मुंडे, प्रकाश अण्णा असतील, गोपीचंद असतील, महादेव जानकर असतील आणि शब्बीर अन्सारी असतील, सर्व समाजाचे जे राज्याचे प्रमुख आहेत यांना या मेळाव्याला निमंत्रित केलेलं आहे. पण मूळ उद्देश आहे, जसा मराठा समाजानं जरांगेनं प्रोजेक्ट केले तसा आपला नेता लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि ससाने साहेबांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचा गौरव सत्कार करण्यासाठी, ओबीसी हक्कासाठी ते या महाराष्ट्रामध्ये लढा देतात, त्यांचं कौतुक करण्यासाठी हा मेळावा आहे. कुणाच्याही हिताच्या विरोधात, कुणाच्या स्वार्थासाठी हा आम्ही मेळावा घेतलेला नाही. परंतु ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षणाची गरज होती त्यावेळी खांद्याला खांदा लावून मराठा समाजाच्या नेत्यांच्या बरोबर आपण मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण द्यावं ही भूमिका सर्व धनगर बांधव असतील, ओबीसी बांधवांनी घेतलेली आहे. पण जरांगे त्याचं प्रेशर वाढवून मराठा समाजाच्या नेत्यांचा छुपा अजेंडा आहे त्याला पुढं करून आपल्या ओबीसी बांधवाचं आरक्षण हिसवून घ्यायचा जो प्रयोग चालू आहे, आपल्या मुलाबाळांच्या अन्नात माती कालवायचा जो प्रयोग चालू आहे ते थांबवण्यासाठी आपण हा मेळावा घेतोय. जिल्ह्यामधील लाखोच्या संख्येने ओबीसी बांधवांनी या मेळाव्याला उपस्थित राहावी ही विनंती आहे.
जिल्हा ओबीसी मेळाव्यासाठी जो मेळावा घेत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून लक्ष्मण हाके हाके साहेब, त्याचबरोबर वाघमारे वाघमारे साहेब आणि त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे, इतर सर्वजण त्यांना पाठिंबा म्हणून जत तालुक्यातून पाचशे गाड्या मी स्वतः देणार.
येत्या अकरा अगदी स्पष्टपणानं त्यांची भूमिका मांडतायत की आम्हाला आरक्षण दिलं तर ओबीसीतनंच दिलं पाहिजे. परंतु माझी विनंती आहे, मराठा बांधवांना आरक्षण देण्याची आमची कोणतीही तक्रार नाही, त्यांना आरक्षण द्यावं, पण पन्नास टक्क्याच्या वरचं द्यावं. आमच्या ओबीसी मधून त्यांना वाटा देऊ नये, ओबीसी मध्ये त्यांनी येण्याचा प्रयत्न करू नये. या महाराष्ट्रामध्ये साठ ते बासष्ट टक्के ओबीसी आहे. एकदा ओबीसीनी मनावर घेतलं तर तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल, एका येणाऱ्या विधानसभेत सुद्धा त्यांच्या लक्षात येईल. आम्हाला कोणतीही राजकीय पोळी भाजायची नाही हे आम्ही स्पष्टपणे सांगतो. आमची जी मुलं आहेत ती आज कुठंतरी युपीएससी, एमपीएससी शिक्षणामध्ये पुढे जात आहेत, त्यांच्या फी माफ होत आहेत, नोकऱ्यांमध्ये ते जात आहेत ह्या ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून. त्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अगदी छोटं मोठं आरक्षण हो, कोण ग्रामपंचायतीचा सदस्य होतोय, सरपंच होतोय, महानगरपालिकेमध्ये एखादा नगरसेवक हे ओबीसी आरक्षणामध्ये होतोय, हे सुद्धा तुम्ही आरक्षण जर गिळू पाहत असाल तर आमचा ओबीसी बांधव बघत बसणार आहे का? अजिबात नाही. महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसींना माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे की ह्या एल्गार मेळाव्याला मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातनं आपण यावं.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.